एक असंवेदनशील आणि गुंडांचं सरकार बसलेलं आहे, त्यामुळे ते गुंडांनाच सहकार्य करतील, गुन्हेगारांनाच सहकार्य करतील. त्या ठिकाणी चोराला सोडून आणि संन्याशाला फाशी त्या प्रकारची वागणूक शिंदे सरकारच्या माध्यमातून या राज्यातील जनतेला मिळत आहे. सकाळी कल्याण कोर्टाच्या बार काउन्सिलने ठरवलं की ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे हे अतिशय अमानवीय आहे, त्याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. अशा प्रकारचे विकृत मानसिकतेची लोकं समाजात वावरत आहे, हे समाजासाठी खूप मोठा धोका आहे. अशा प्रकारची लोकं बाहेर येऊ नये म्हणून सर्व वकिलांनी ठरवलं की त्या गुन्हेगाराचा, त्या आरोपीचं त्या ठिकाणी जामीन मिळवण्याकरिता कोणीही वकीलपत्र घेणार नाही. त्यानंतर निस्वार्थपणे जे फक्त त्या लहान मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी बदलापूरकर त्या ठिकाणी आंदोलन करत होते, त्यांच्यावरती दडपशाहीने त्या ठिकाणी सरकारच्या आदेशानुसार त्या ठिकाणी पोलिसांवरती दडप आणून त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांची मानसिक खच्चीकरण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. आणि त्या आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी सोडवण्यासाठी मोफत त्या ठिकाणी मोफत कुठल्याही प्रकारचा फीस किंवा मोबदला न घेता वकील त्या ठिकाणी गेले होते, परंतु वकीलपत्रावरती सही घेण्याकरिता देखील यांनी पोलिसांनी त्या ठिकाणी आडाकाठी केलेली आहे. हे सगळे संविधानाच्या विरुद्ध, कारण की हे सरकारच घटनाबाह्य आहे, त्यामुळे ते घटनाबाह्य कार्य या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून करत आहेत. ही फक्त बदलापूरची घटना घडली.
विशाल वाघमारे, जनशक्ती, कल्याण.